मला जेवण देणार आहे. सो आम्ही आलोय हॉटेल अशोकामध्ये जेवायला. भारी ॲम्बियन्स.
एक हॉटेल पसंत एक पिलून द्या. तो बाई खुर्ची मागं सारखं. हा.
ऑर्डर काय पाहिजे? तिकडे सांगायला ते वेटरला बघून काय पाहिजे. हे बघ, आतापासून ऑर्डर द्यायला शिकायलाय.
ही मेन्यू वाचून सांगायला ज्यूस पाहिजे म्हणून.
तुला काय पाहिजे? ज्यूस नाही, जेवण झाल्यावर ज्यूस. तोंड दाखव.
तोंड दाखव.
अरे ऋतुराज पाटील इकडे कसं काय?
कॅमेरा
कॅमेरा पुस्तक.
ऋतुराज पाटील लाईट.
भारी आहे सगळं हॉल. आवडलं मला, ॲम्बियन्स आवडला इथलं सगळं.
सध्याला बघू माझं दाखव.
हे सगळे फोटोज वगैरे मस्त आहेत.
बोल की वाटत नाही.
मला पापड दोन ऑर्डर केलेत. तिकडे एक द्या, तुमच्या तिघात एक, आमच्या तिघात एक. तुम्ही तिघं खावा त्याच्यात, आम्ही तिघं खातो याच्यात.
ए इकडे तिघं पण ही तिघं आणि आम्ही तिघं, आम्ही चौघ आहे.
ए हे खात, ह्याला आवडते. ऑर्डर केली आहे, त्याच्यासोबत हे मॉकटेल मोजितो मिळाले आम्हाला 4.
त्यांनी चारच्या ह्याच्यापर्यंत दिलं.
तू तुला पाहिजे.
ही आमची थाळी ऑर्डर केलेली आली आहे. ह्या थाळीचं नाव काय आहे? Welcome थाळी.
हा, लक्षात नाही, सॉरी.
Welcome थाळी.
मेन कोर्स वेगळा असणार.
एक्सप्रेशन बघा काय काय आहे याच्यामध्ये.
होय तिथे मग मेन कोर्स वेगळा असणार.
पान सुद्धा आहे, मस्त आहे. वाव. चिकन आहे, हे मटन आहे, हे काय काय आहे बघ.
I guess
salad, wow.
Biryani आहे, मटन आहे.
आणि बिर्याणी आहे तिथे दोन.
हे मटन आहे गेस.
पांढरा रस्सा आहे, तांबडा रस्सा आहे. घेतलं, सर्व करू.
खुर्ची पडायला इथं बसो.
काय
काय पाहिजे?
मजा काय मजा करतो म्हणताय का मजा सांगतो.
मज्जा सांगतो म्हणते आणि तिथंच गेल्यावर आईस्क्रीम देतील.
तसं नाही, काय म्हणाले माहितीये, मामा इकडे तुला मजा दाखवतो, आईस्क्रीम देतो म्हणते.
लई आहे ती. व्योम
तिथे चॉकलेट पण
थोडं मी खाऊन आणि बरंच राहिले, तेवढं सगळं पार्सल घेऊन जाणार आम्ही. खूप रिझनेबल, भारी होतं जेवण. जेवण पण चांगलं होतं, क्वालिटी क्वांटिटी सगळं चांगलं.
नको, सांग लवकर.
ओरिओ डिश.
सरक पिऊ ते टाकू नको ग.
इथे टाकू नको.
तिथे विचार की अंकलला.
तुझ्यात घालायचं.
आईस्क्रीम खायला ह्याला घेऊन मी बसलोय. Oreo disc.
काय बेंटेक्स आहे?
हिचं मॅग्नम, मी पण ओरिओ डिस्क घेतलं. आता ह्याला घेऊ का आईस्क्रीम खाऊ? झालं. ए, नको नको नको, माझं माझं मला दे.
ते सोड.
कसं मागा लागलाय हे मामाचं आईस्क्रीम.
हातात घ्यायचं. हे धर.
थांब थांब, इथं खायचं ऍक्शन तरी बघ बघ.
काढून काय लाडाला जातो गुंड्या.
गुंडू, व्योम.
ए गुंड्या,
हे बघ.
यो. माझे काढून घे बघ, काय ते मात्र करतोय, तो करतो सगळं बघ.
चेस करायलाय तुम्हाला त्यो. बघितलंस काय आजोबा संग चेस?
काढून काढून मी काढ.
तुला तर येते काय?
इकडे.
चेस करते बघ.
गुंडू.
ही छोट बुटकल आहे.
Chess.
Vyom, मला चेस कर, चेस कर की मला. ए, ए.
Chess chess chess. हे धर.
तिकडे आजोबाला चेस करायला चाललंय.
हे सोड, हे सोड, आपण हे दोन.
ये चला, आम्ही चाललो घरी, आम्ही चाललो घरी. आणि आजचा ब्लॉग सगळा इथंच संपवते आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बघ तिथे फोटो.
आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. बाय.